तर आता आपल्याला सुद्धा कामाला सुरुवात करायची आहे. तर या गणपती बाप्पाची तडवळीची मूर्ती जी आहे तर त्याचं आपल्याला धोतर करायचं आहे. आणि इकडे पाठीमागे एक दुसरी मूर्ती आहे गुलाबी धोतरवाली, तर त्याला आपल्याला धोतर आणि ज्वेलरी करायची आहे. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज स्टॉलवर आलेली आहे आणि आज म्हणजे थोडी गडबडच चालू आहे. म्हणजे चैतन्याला आता सोडायला आले. चैतन्य सकाळी आला होता, तर तो परत येणार आहे जेवण करून आणि तो आल्यानंतर आज मी जाणार आहे पाचवडला, कारण पाचवडच्या ज्या मोठ्या मूर्ती आपण घेतलेल्या आहेत ना डेकोरेशनसाठी, तर त्याची आज सजावट करायला जायचं आहे. तर मी त्याच्यासाठी जाणार आहे, म्हणून मग त्याला आता जेवायसाठी सोडलं. तर तुम्ही ते बघू शकता आपलं रॅक आता हे थोडं थोडं मोकळं झालेलं आहे. आता तिथल्या काही या 5-7 मूर्ती राहिलेल्या आहेत छोट्या, त्या आपल्याला इथे आणून ठेवायच्या आहेत. आणि मोठ्यामधल्या आहेत फक्त, तर मोठ्यामध्ये इथे तुम्ही बघू शकता मोठ्यामध्ये या आणि अजून तिथे 3 आहेत, तर त्याही आता इथे आणून घेते. बाकी बऱ्यापैकी आपलं बुकिंग झालेलं आहे आणि चालूही आहे. आणि ज्वेलरीलाही मी आता सुरुवात केलेली आहे, तुम्ही तर पाहिलंच आहे. त्याच्यामुळे मग आता गडबड चालू आहे आणि 10 दिवस फक्त राहिलेत आणि 10 दिवसामध्ये आपल्याला आवरायचं आहे. तर चला बघूयात आपले हे बाकीचे गणपती पण बुकिंग आणि ज्वेलरी आणि मोठ्या गणपतीचं. तर मंडळी मी आता आली आहे पाचवड येथे. तर तुम्हाला माहितीच आहे मी दरवर्षी इथे आपल्या छान बाप्पांच्या मूर्ती डेकोरेट करायला येते. मंगलमूर्ती आर्ट्स असं नाव आहे आणि यांच्याकडे खूप छान छान म्हणजे या मूर्त्या मिळतात आणि दुर्गादेवीच्या सुद्धा मूर्ती असतात. तर खूप मोठे मोठे गणपती आहेत आणि म्हणजे अजून कलरिंग वगैरे चालू आहे, कामं चालू आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत आणि हे त्यांचा पूर्ण ॲड्रेस, त्यांच्याकडे काय काय मिळतं ते त्यांनी पूर्ण इथे दिलेलं आहे, या बोर्डवर मेन्शन केलेलं आहे. आणि हे छोटंसं ऑफिस आहे. त्यानंतर इकडे पुढे आल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान छान मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या ज्या मूर्ती तुम्ही बघताय ना, या सगळ्या मूर्ती बुक झालेल्या आहेत आणि किती सुंदर अशा या मूर्ती आहेत. खूप मोठा कारखाना आहे त्यांचा. आणि बघा या बाजूला सुद्धा मस्त अशी कमान आहे, मी तुम्हाला पूर्ण दाखवते. तर बघा या पद्धतीने जो म्हणजे पाटाचा पाठीमागचा भाग असतो तो पूर्ण बसवलेला आहे. आणि मूर्ती जर म्हणाल तर किती सुंदर असं काम आहे मूर्तीचं आणि दिसायलाही सुबक सुंदर, कलर फिनिशिंग वगैरे एकदम असं भारी वाटतं. आणि बैठक एकदम आहा हा राजबिंडा असल्यासारखं. आणि खूप छान अशा या मूर्ती आहेत. जवळजवळ 13 फुटापर्यंत आहे त्यांच्याकडे. ज्या ज्या बुक झालेल्या आहेत ना, तर त्याच्या पाठीमागे इथे असं मेन्शन केलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा, ही जी मूर्ती आहे ना ही तडवळीची आहे.
ही मूर्ती आहे ओझर्डे. असं प्रत्येक मूर्तीच्या पाठीमागे त्यांनी दिलेलं आहे, म्हणजे कुठली मूर्ती आहे ते असं. आणि तिकडे पण आहे सोमर्डी, वारागडेवाडी, म्हणजे असे प्रत्येक ज्या ज्या गावांच्या मूर्त्या आहेत ना त्या त्या गावांची नावं त्यांनी तिथे दिलेली आहेत. आणि तरीही अजून त्यांचं <laughs> काम चालूच आहे. तिकडे पाठीमागे इकडे बघू शकता फिनिशिंग चाललेलं आहे मूर्तीला आणि मग त्याला कलर द्यायचा आहे. जसं ज्या पद्धतीने बुक होतील त्या पद्धतीने त्यांनी म्हणजे करून घेतलेलं आहे. तर बघा इकडे नावं टाकलेली आहेत पण आपल्याला दिसत नाही आहे. तर अशा पद्धतीत छान छान मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळतील. आणि ही आहे लालबाग राजाची मूर्ती. आणि सारखी लोकं चालूच असतात, बघायला येत असतात. आणि म्हणजे आपल्या मूर्तीचं काम झालं आहे की नाही किंवा कोणाचं नवीन बुकिंग असेल तर ती सुद्धा येत असतात. आणि म्हणजे जसं सांगतील त्या पद्धतीने दादा त्यांना मूर्तीचं काम करून देतात. धोतराचा कलर म्हणा किंवा बाकीचं काही असेल तर ते पूर्ण म्हणजे ज्या पद्धतीने आपण सांगू त्या पद्धतीने करून देतात. तर बघा अगदी डोळ्यात बसणारी छान अशी ही सुबक अशी आपली गणू बाप्पाची मूर्ती आणि किती छान वाटते. बैठक पण किती छान आहे बघा, खूपच भारी. आणि धोतर कलर शेडसुद्धा बघा वेगवेगळे आहेत, म्हणजे शेडेड पण आहेत, प्लेन कलर आहेत, शिवाय शायनिंगमध्ये पण आहेत, म्हणजे सिल्की टाईप असं, म्हणजे इतके भारी वाटतात ना, खरंच खूप छान वाटतात. तर आता आपल्यालासुद्धा कामाला सुरुवात करायची आहे. तर या गणपती बाप्पाची त्या डोळ्याची मूर्ती जी आहे तर त्याचं आपल्याला धोतर करायचं आहे. आणि इकडे पाठीमागे एक दुसरी मूर्ती आहे गुलाबी धोतरवाली, तर त्याला आपल्याला धोतर आणि ज्वेलरी करायची आहे. आणि अजून 2-3 आहेत, तर ती लोकं येतात म्हणून मी थांबले. आणि मग त्यांचंही काय म्हणजे सांगतायत त्या पद्धतीने आपण घ्यायचं आणि म्हणजे ती ऑर्डर घ्यायची आणि त्या पद्धतीने त्यांना करून द्यायचं. तर चला लागते आता कामाला. चला पाचवडवरून आले, पाचवडनंतर पुन्हा येऊन शॉपवर गेले आपल्या स्टॉलवर. आणि नंतर आता परत चैतन्य आला सोडायला. तर आता आली आहे घरी. आता वाजले आहेत 7:30. आता घरी आली आहे, कार्डशीट पेपर घेऊन आलेले, तर मला पॅच बनवायचे. <laughs> मला जो हा माझा पसारा आहे ना तोच बघून मला हसायला येते. <laughs> मी खास हा रूम बनवला आहे. <laughs> म्हणजे कचरा उचलते मी, नाही असं नाही, पण ही जी ज्वेलरी वगैरे किंवा काय, एक तर रात्री खूप लेट झालं होतं त्याच्यामुळे मग ते सगळं तसंच ठेवलं आणि <laughs> बसली. आता आता बसते, लगेच पॅच बनवायला घेणार आहे. तर चला, वेळ न घालवता कामाला लागते, कारण आज ना जवळजवळ तिथे 7 ते 8 मूर्तींचं मी बुकिंग करून आलेली आहे आणि उद्यापासून मी सुरुवात करणार आहे तिथल्या कामाला. म्हणजे जे मोठ्या मूर्ती मी तुम्हाला बोलले होते ना, तर त्यांच्या डेकोरेशनसाठी. आणि मग हे आपले गणूबाप्पा आणि ते गणूबाप्पा असं आपल्याला दोन्ही मिळून काम करायचं आहे आणि काम उरकलंही पाहिजे. 10 दिवसातला तर आजचा दिवस गेलाच, म्हणजे आज 17 तारीख, राहिले 9 दिवस. 9 दिवसामध्ये आपल्याला आवरायचं आहे. तर चला, पटपट वेळ न घालवता लगेच कामाला लागते. कुठे गेली?
खाली उतरली की शी करून येणार, म्हणजे सू करून येणार.
हां, तिथनं उतरली पाहिजे. तर मंडळी, जेवण झालेलं आहे आणि पॅच पण बनवून झालेले आहेत. ताईंना सोडून आले, ताई आल्या होत्या मदतीला, तर त्या गेल्यात घरी. आणि ना अपराजिताला खूप सारी फुलं लागले. इथे सुद्धा छानसं फुल आलेलं आहे. एकच मिनिट हा. हे बघा, दिसतंय, ह्या फांदीमुळे दिसत नाही. हे बघा. आणि भारी वाटतं ज्यावेळेस आपण कुठली गोष्ट करतो त्याला जर म्हणजे असं फळ येतं ना, तर असं भारी वाटतं. तर चला, उद्याच्या मोठ्या गणपतीचे पॅच बनवून घेतलेले आहेत आणि उद्या मग जायचं आहे मोठे गणपती हे करायला, धोतर आणि ज्वेलरी. अजून फेट्याची काही कोणाची ऑर्डर नाही आहे, पण धोतर आहे बऱ्याच मूर्तींना आणि धोतर, शेला आणि ज्वेलरी करायचे, तर ते हे करायचं. आणि त्यात नेमकंच ना व्हाईट स्टोनचा लेसच संपली, त्याच्यामुळे, नाहीतर मग अजून पॅच बनवून घेतले असते, केले असते, म्हणजे झाले असते बऱ्यापैकी, पण लेस संपल्यामुळे मग थांबावं लागलं. मग आता ते उद्या पहिली लेस घेऊन येते आणि मग पुन्हा मग पॅच बनवायला येईल. तर असा हा आजचा दिवस. जोशवीर पाचवड, जोशवीर स्टॉल, घर आणि ती जी रूम तुम्ही बघितली ती रूम. तर असं एकंदरीत हा आजचा दिवस असा गेलेला आहे मस्तपैकी. आणि तुम्हाला हा आजचा दिवस कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.